हवामान खात्याने आज रात्रीपासून उद्या सकाळपर्यंत महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. चला तर मग जाणून घेऊया राज्यातील हवामानाचा आज रात्रीपासून उद्या सकाळपर्यंतचा सविस्तर अंदाज. मुंबई येथील प्रादेशिक हवामान खात्याने आज रात्रीपासून उद्या सकाळपर्यंत कोकणातील पालघर जिल्ह्यात मध्यम पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मुंबई जिल्ह्यातही मध्यम पावसाची शक्यता आहे. रायगड जिल्ह्यात आज मध्यम पावसाचा इशारा देण्यात आला असून रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांतही मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यात मेघगर्जनेसह मध्यम पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर नंदुरबार जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्याच्या घाट भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच जळगाव जिल्ह्यात मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पश्चिम महाराष्ट्र पुणे जिल्ह्याच्या घाट भागात आज जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. नगर जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यांच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर पश्चिम महाराष्ट्रातील उर्वरित जिल्ह्यात हलक्या पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यात मध्यम पावसाचा इशारा देण्यात आला आहे. परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात मध्यम पावसाची शक्यता आहे. तर मराठवाड्यातील उर्वरित जिल्ह्यात हलक्या पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा आणि गडचिरोली जिल्ह्यात मध्यम पावसाचा तर विदर्भातील उर्वरित जिल्ह्यात हलक्या पावसाचा इशारा उद्या सकाळपर्यंत देण्यात आला आहे.